श्री स्वामी समर्थ. नमस्कार सखीनो, माझ्या Annapurna या चॅनलवर तुमचे स्वागत आहे.
आज आपण भोगी या सणाचे महत्त्व काय आहे हे जाणून घेणार आहोत. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशीचा दिवस म्हणजे भोगी. भोगी हा सण इंग्रजी नवीन वर्षाचा पहिला सण आहे. हा सण जानेवारीमध्ये येतो आणि आपली आजी काय म्हणायची किंवा आई, न खा खाई भोगी तो सदा रोगी, हे लहानपणापासूनच आपण ऐकत आलो आहोत. भोगी या शब्दाचा अर्थ आहे की आनंद घे देणारा. भोगी हा आनंदाचा व सण आहे. या दिवशी सकाळी घर तसेच घराभोवतीचा परिसर स्वच्छ केला जातो. दरवाजासमोर रांगोळी काढली जाते. घरातील सर्वजण स्नान करताना त्या पाण्यामध्ये तीळ टाकण्याची पद्धत आहे. त्यामुळे येणारा उन्हाळा ऋतू बाधत नाही असे म्हणतात. मुली भोगीच्या दिवशी महाराष्ट्रात खास भोगीची मिक्स भाजी आणि बाजरीची भाकरी करण्याची पद्धत आहे. या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी करतात. सासरच्या मुली भोगी सणाचा आनंद घेण्यासाठी या दिवशी माहेरी येतात. भोगी साजरी करण्यामागील कारण इंद्रदेवाने धर्तीवर उदंड पीक पिकावे म्हणून प्रार्थना केली होती. म्हणून पीक वर्षानुवर्ष असेच पिकत राहावे या पा प्रार्थनेसह भोगी साजरी करण्याची प्रथा आहे. या दिवशी काही राज्यामध्ये लहानशी होळी पेटवून त्यात काही वस्तूंची आहुतीही दिली जाते. या दिवशी करण्यात येणारी भोगीची भाजी खूपच पौष्टिक असते. हिवाळ्याच्या सर्व प्रकारच्या भाज्या येतात. शेताला नवीन बहार आलेला असतो. त्यामुळे या काळात भोगीची भाजी आणि तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेतला जातो. या पदार्थामधून उष्णता येते, ज्यामुळे शरीर पुन्हा वर्षभर काम करण्यास सज्ज होते. संपूर्ण भारतभर हा सण साजरा केला जातो. या सणाला देशभरात वेगवेगळी नावे आहेत. तमिळनाडूत हा सण पोंगल तर आसाममध्ये भोंगली बिहू नावाने ओळखला जातो. पंजाबमध्ये लोहरी तर राजस्थानमध्ये उत्तरावण म्हणून साजरा केला जातो. या दिवशी जुन्या वाईटाचा त्याग करून चांगल्या गोष्टी अंगीकारल्या जातात. वर्षभर काही चुकले असल्यास तिळगुळ देऊन क्षमा मागितली जाते आणि वर्षभर नात्यातील गोडवा टिकून राहावा म्हणून शुभेच्छा दिल्या जातात. माझा हा छोटासा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.